नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या या खास आध्यात्मिक प्रवासामध्ये. तर आज आपण बोलणार आहोत 6 ऑक्टोबर 2025 रोजी येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या महत्त्वाबद्दल. तर ही पौर्णिमा केवळ चंद्रदर्शनासाठीच नव्हे, तर कौटुंबिक सुख समाधान, वैवाहिक सौख्य आणि समृद्धीसाठी अतिशय मंगलमय दिवस मानली जाते. तर मंडळी, कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व काय आहे? या दिवशी चंद्रमा पूर्ण तेजाने आकाशात झळकतो. धर्मशास्त्रानुसार हा दिवस स्त्रियांसाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण त्या कौटुंबिक कल्याण, पतीच्या दीर्घायुष्यासाठी व समृद्धीसाठी व्रत पाळतात. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक आणि गुजरातमध्ये या पौर्णिमेला कोजागिरी असे म्हटले जाते. गो म्हणजे काय आणि जागिरी म्हणजे पूजा. मंडळी, गो म्हणजे गाय आणि ज्या गिरी म्हणजे पूजा, जप. या दिवशी गायीला विशेष स्थान देऊन तिची पूजा केली जाते. चंद्रदेव व गोमाता या दोघांच्या कृपेने जीवनात सुख, समृद्धी आणि आरोग्य आणि कुटुंबातील ऐक्य प्राप्त होते असे मानले जाते. तर मंडळी, यामागची पारंपरिक कथा काय आहे हे पाहूया. लोककथेनुसार प्राचीन काळी एका स्त्रीने कोजागिरी व्रत केलं. तिथं तिचं कुटुंब संकटात होतं, आर्थिक अडचणी होत्या, पण तिने श्रद्धेने चंद्र व गोमातेची पूजा केली. काही दिवसांत तिच्या घरातील संकट दूर झाले आणि जीवनात सुख शांती परतली. या कथेचा संदेश असा की श्रद्धा, संयम आणि भक्ती या त्रिसूत्रीवर चालणाऱ्यांच्या जीवनात नेहमी सकारात्मक बदल घडतो. या दिवशी करावयाचे खास उपाय कोणते आहेत हे पाहूया. तर मंडळी, सकाळचे उपाय काय आहेत? तर लवकर उठून स्नान करून गोमातेची पूजा करा. गाईला गुलाब किंवा पिवळ्या फुलांची माळ, गुळ व गवत, फळ अर्पण करा. ओम श्री गोमाताय नमः हा जप किमान 108 वेळा करा. मंडळी, रात्रीचे सायंकाळचे उपाय काय आहेत? चंद्रदर्शन करा. गव्हाच्या पिठाचे गोड पदार्थ, खीर किंवा गूळ, तुपाचे नैवेद्य चंद्राला अर्पण करा. चंद्राकडे पाहून ही प्रार्थना म्हणा, हे चंद्रदेवा, आमच्या कुटुंबात सुख, शांती, आरोग्य आणि ऐक्य राहू दे. विवाहित स्त्रियांनी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करावी. अविवाहित मुलींनी योग्य जोडीदार प्राप्तीसाठी संकल्प करावा. गोरगरिबांना, विशेषतः गायीला चारा पाणी, गरिबांना गोडधोड कपडे किंवा धान्य दान केल्यास पुण्यफळ 1000 पटीने वाढते.
मंडळी, धनप्राप्तीसाठी कोणते खास उपाय करायचे? तर पहिला उपाय आहे चंद्राला अर्घ द्या. रात्रीच्या वेळी दुधात केशर, साखर किंवा मध मिसळून चंद्राला अर्घ द्या. प्रार्थना करा, हे चंद्रदेवा, माझ्या जीवनात सुख, शांती आणि धनवृद्धी घडवून आणा. या उपायाने आर्थिक संकट कमी होते, धनप्राप्तीची संधी वाढते. मंडळी, दुसरा लक्ष्मीपूजनासाठी काय लक्ष्मीपूजन हा उपाय करायचा आहे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात लक्ष्मी मातेचा फोटो किंवा मूर्ती ठेवून दीप प्रज्वलित करा. पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीची पूजा करा आणि ओम श्री महालक्ष्मी हा नमः हा मंत्र 108 वेळा जपा. यामुळे घरात स्थिर संपत्ती व समृद्धी येते. धान्य व गोडधोड यांचे दान. गरिबांना किंवा गाईला गोडधोड धान्य, विशेषतः तांदूळ दान करा. असे केल्याने धनवृद्धीची अडथळे दूर होतात. मंडळी, चौथा उपाय आहे चंद्राखाली दूध पिणे. तर परंपरेनुसार या दिवशी चांदण्यात बसून दूध पिणे शुभ मानले जाते. दुधात थोडं वेलदोडं, केशर किंवा गूळ टाकून कुटुंबासोबत ग्रहण केल्याने घरात शांती, सुख आणि आर्थिक वाढ होते. पुढचा उपाय आहे चांदीचा नाणे उपाय. लक्ष्मी पूजनाच्या वेळी चांदीचा एक नाणं लाल कापडात बांधून तिजोरीत किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. हे नाणे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि वर्षभर पैशाची कमतरता जाणवत नाही. मंडळी, विशेष मंत्र जप कोणता आहे? तर धन व लक्ष्मी प्राप्तीसाठी हा मंत्र 108 वेळा जपा. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मीभ्यो नमः. नियमित जप केल्यास व्यवसाय, नोकरीत प्रगती व आर्थिक लाभ होतो. आणि या दिवशी चंद्रदेवाचा बीज मंत्रही जपा. ओम श्राम श्रीम श्रौम सहा चंद्रमसै नमः. 108 वेळा जप केल्याने मानसिक शांती, चांगले आरोग्य आणि कौटुंबिक सौख्य लाभते. तर मंडळी, कोजागिरी पोर्णिमा म्हणजे केवळ पूजा नाही, तर कुटुंबाला एकत्र आणण्याचा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्याचा सुंदर सण आहे. या दिवशी आपण मनापासून पूजा केली, श्रद्धा ठेवली तर जीवनातील अनेक अडचणी दूर होऊ शकतात. आपण सर्वांनी या 6 ऑक्टोबर 2025ला या दिवशी दिवसाचा लाभ घ्या. चंद्रदेव आणि गोमातेच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान भरभरून येवो हीच प्रार्थना. मंडळी, कोजागिरी पोर्णिमा म्हणजे फक्त चांदण्यात दूध पिणे नाही, तर आपल्या आयुष्याला प्रकाशमान करणारा एक आध्यात्मिक संदेश आहे. चंद्रदेवाच्या थंडगार प्रकाशात आपण सगळ्या चिंता विसरून सकारात्मकता अंगीकारू शकतो. या दिवशी केलेले लहानसे उपाय, दान, पूजा, मंत्र जप हे केवळ धनप्राप्तीसाठीच नव्हे, तर मनशांती, कौटुंबिक ऐक्य आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी आहेत.
लक्ष्मी प्राप्ती तेव्हाच खरी होते जेव्हा त्या धनात दयाळूपणा, दानशीलता आणि समाधान मिसळलेले असते. म्हणून या पौर्णिमेला आपण फक्त स्वतःसाठी नाही तर गरजूंकरता देखील काहीतरी केलं तर त्या पुण्याचे फळ हजार पटीने वाढते. म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेला संकल्प करा, चंद्राच्या प्रकाशासारखे आपले जीवनही इतरांसाठी प्रकाशमान करायचे. श्रद्धा, संयम आणि सद्भावना या तीन गोष्टी जपल्या तर नक्कीच चंद्रलक्ष्मीची कृपा आपल्या जीवनावर सदैव राहील. चला तर मग या 6 ऑक्टोबरला आपण सगळे मिळून कोजागिरी पौर्णिमेचा उत्सव साजरा करूया, धन, समाधान आणि प्रेरणा घेऊन. तुमच्या जीवनात सुख, शांती आणि भरभराट लाभो हीच चंद्रदेव आणि लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक आणि प्रेरणादायक माहितीसाठी. आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.